Welcome to my new blog. आजची तारीख आहे 23/9/2025. आज मी नवीन शर्ट आणला. हे काय मस्त आहे का नाही, चांगला आहे का नाही शर्ट? कसा आहे, झगकतोय कसा बघा, झळकतोय शर्ट, कडक आहे बघा. हे शर्ट मी फ्लिपकार्टवरनं मागवला आहे 300 रुपयाला. इकडे तिकडे घेण्यापेक्षा आपलं असलं ब्रँडेड शर्ट मागवलेलं बरं, भारी आहे का नाही? मला तर हा शर्ट आवडला, त्यामुळे मी यो मागवला. म्हणजे असं फॅशनेबल शर्ट घेतलं का नाही, असं कुठं पण गेलं तर उठून दिसतं ना, त्यामुळं मी यो काळा शर्ट घेतला, कारण की मला काळा शर्ट लय आवडतो, काळ्या कलरचं. आणि ह्याच्यावर रेषे रेषा आहेत त्या अशा, भारी आहे का नाही? ही डिझाईनच आवडते मला, त्यामुळं मी यो शर्ट घेतला. तर पाऊस पण लय यायला लागलाय राव, काय 12 महिने पाऊस आहे का काय तीच कळेना झाले, सारखा पाऊस यायला लागलाय. आत्ता पाऊस लय यायला लागलाय, म्हणजे आला नाही अजून, आता सुरुवात व्हायला लागली. सकाळ सकाळ पाऊस यायला लागलाय. ठीक आहे, आबा बिबा सगळं आले, सकाळ सकाळ पाऊस यायला लागलाय. ऊन पडायच्या ऐवजी पाऊस यायला लागलाय. आता नवरात्री सुरू आहे, असलं काय राव, पाऊसच पडायला लागलाय. पाणी आलं वाटतं आज आमच्या नळाला. ठीक आहे, नळाला पाणी आले. अय पाणी आलं का नळाला? आडाला? हा होय, आडाला आलंय. तर पाईप आता ही पाईप लावायला लागणार. एवढी मोठी पाईप आहे आमची पाण्याची.
ए, ती नाही, ती ती पाईप.
कुठली?
पाण्याला जोड की पाईप.
ही होय. आता ही पाईप आहे ना, ही जोडायची, म्हणजे ही पाणी टाकीत जाते. जोडली पाईप. आता ही पाणी जाते वर टाकीत. आता इथनं इथनं पाईप आवाज येते का बघा ना, येते येते आवाज, म्हणजे चढते वर पाणी असं म्हणायचं. जे तिथं आवाज आला का नाही, तिथं टाकीला आवाज आला का नाही, म्हणजे पाणी चढते म्हणून समजायचं. आता तासभर पाणी असते, परत तासाभरून पाणी जाते, तोपर्यंत टाकी भरते वरची. तो आमच्या मंडळाची दुर्गामाता दाखवतो तुम्हाला, चला. म्हणजे दुर्गामाता डेकोरेशन बिकोरेशन लय भारी केलं आहे, तुम्हाला दाखवतो चला. दुर्गामाता आमच्या मंडळाची, हे आमच्या मंडळाची दुर्गामाता आहे. हे बघा कसं आहे डेकोरेशन भारी आहे का नाही, इकडं तिकडं फुलंच फुलं सगळीकडं. च्या मंडळाची दुर्गामाता आहे, सिंहासनावर बसलेली दुर्गामाता आहे आमची. डेकोरेशन पण कसं आहे, भारी आहे का नाही, सगळं एकदम व्यवस्थित केलेलं आहे.
आणि बेस पण इथं लावलेले आहेत गाणे बिणे लावण्यासाठी, लेझर बिझर कडन, म्हणजे असं आकर्षक दिसलं पाहिजे असं आमची दुर्गामाता आहे अशी.
काय
परसाद शाबू चिवडा
शाबू चिवडा बटाटू
काय ते हे राजगिरीचा लाडू
केवढ्याला
पाकिट 40 रुपयाला कितीला आहे? 30 रुपयाला का किती रुपयाला?
केवढं?
बारकं एवढं एवढं पाकिट राजगिरीच्या लाडूचं.
हां, काय परवडणार आहे ते?
मग नेमकं आणायचं काय म्हणतेस परसादाला?
बटाटूचं वेफर्स आणणार आहे.
अगं ते पुडा महाग आहे लय.
असू दे, पुडा नाही आणायचा, असं ते देतो की 30 रुपये पावशेरनं.
कोण 30 रुपये पावशेर?
पप्प्या. हां, अर्धा किलो आणायचं 60 रुपये.
पुजारीच्यात आहे की पुजारीच्यात.
पुजारी पण तोच आहे, सगळी तीच आहे ती.
हां, मग तो आरवीच्यात जातेस ना, आरवीच्यात आणखी मग तिला विचार की म्हणायचं राजगिरीचा लाडू कितीला आहे? हा, म्हणजे संध्याकाळी परसाला तोच वाटायचा आपण, हा नाही का मी आणू येताना? होय.
काय संडासला बसले का पडले बघ जा तिकडं, डोक्याला तापच बसल.
<laughs> नाही हाय ते मी
त्यांची कशी ताकद नाही अंगावर.
तिथं होय. मग मी येताना आणू का परसाद, का तूच आणणार आहे?
काय आणणार आहे परसाना?
लाडू आणू का लाडू?
नको नको, लय पैसे लागणार त्याला.
नाही, आमच्या शेजारी एक दुकान आहे, ते पाटील वाड्यात राहतात मध्ये काय फरसाणं बिरसाणं करतात बघ, त्यांचं शेड आहे तिथं सगळं बनवते ते आत, बालुशी बिलुशी असं पुढं.
वेपर्स वेपर्स बनवते का दुकानात?
होय, वेपर्स आहे, बालुशी सगळं बनवते तिथं.
कसं वेपर्स पाहिजे असलं तर आहे.
आता केवढं देणार आहे तू वेपर्स? मग तुझं मीच आणतो मग येताना.
नको उगाच आणते ढेवर पैशाला बघ,
पैसे कुठं जातात एवढं परसाद?
फुकट देते ती तुला.
परसाद द्यायला एवढं पैसे कशाला घाला पैसे जाऊ दे की त्याला काय, पैसे गेलं म्हणून काय, शेवटी देवाचा प्रसाद आहे, हाय का नाही?
तर आपण गेल्यावर पाणी कोण देणार बघ,
हां,
आपण गेल्यावर पाणी कोण देत बसणार बघ, ते देणार आहे का रावले त्याला पाणी?
नाही ते नाही म्हणत मी. मग तुझं तुझं आण प्रसाद,
जरा पिळू लागतो का मला ते ठेव.
तू नको म्हणा लागलेस प्रसाद. काय कर काय कर माहिती आहे का, नुसतं एक पुडा आणि एका पुड्यात भागतंय वेपर्स.
ए हे पिळायचं होतं ग, 9:30 वाजले जाते मी. काय एक पुढे नाही, अर्धा किलो वजन आणणार आहे मी.
नाही नाही तर अर्धा किलो आणि एवढं एवढं म्हणजे वेपर्स कसं दोन देणार कसं सगळं एक एक दोन दोन, आहे का नाही?
ते आमदार नाही रे मी.
आमदार का असं ना <laughs> आपलं आपण काम करायचं, प्रसाद द्यायचं आहे ना का? बरोबर आहे का नाही मी बोलतोय ते? पाणी आलं बघ कसं.
कुठलं आलं? अहो जलसारा
ते बाथरूमला गेलेत का? झालं का नाही पाणी तापलं? कवाच्याने गेलेत बाय?
याच्यातून ते मोबाईल ठेवलं जरा पिळू लागले मला, म्हणजे वाढतंय लगेच असं पिळलं की दोघं जणी.
पिळायचं आहे.
कापूस आहे ह्याच्यात.
निम्मा कापूस
हा थांब, तिथं पिळा की तिकडे दे.
धर तरी ये.
पाणी तर तापलंय.
हा?
हा
लाव का मोटार?
ए ती म्हणते पाणी बादलीत घेऊन जा.
काय आणि जरा मग किती मोठं पाणी
ह्याला लावायची पाईप, नळाला लावली पाईप.
नाही या उद्या स्वराची आहे ती.
नळाला पाईप लावले काय बाई तू पण.
काय तू पण ये, मला पण लक्षात नाही.
टाकीच्या ह्याला लावायची पाईप.
मला वाटलं त्याला लावायची.
काय बाई पाईप दुसरीच लावले वे नळाला.
आता वरचं वर येते का? जाऊ दे पाणी बादला.
जे वर पाणी जाते तिथं पाईप लावली नाही.
माझं पण डोकं लक्षात नाही.
पाणी उकाळलंय.
अरे बादलीत होत ती चल की घेऊन.
हा
बादलीत घेऊन जा की आता आलो मी.
नाही नाही तुमचा आवरा. ए चेतन 9:45 वाजले बंद करा ते.
तुमचा आवरा, तुमचा आवरा म्हणते ती, नाही
ऐ वतू का
वत वत.
वत म्हणतात वत.
अजून जरा वतून ठेवायला लागणार आहे रे.
उकाळलंय का बरोबर? ठीक आहे.
मी 9:30 वाजले चाललोय मग तमाशा नको दुर्गा माताच्या टायमाला उगाच.
वाप यायला लागले की पाण्यात ना. रा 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 उकाळ्यानं आणि जाळ घालायला लागले ते त्यात.
तुला काय पाहिजे काढून शेवग्या शेंगा चालते.
परसाद नाही आणला का ग?
नाही तू आणतो म्हणून मी तुझ्या विश्वासावर बसल्या.
का
तू आणशील म्हणून.
तू म्हणलीस आणतो म्हणून.
मी म्हटलं तू आणशील म्हणून डब्बल होईल म्हणून मी पण नाही आणलं.
काय आणणार होतीस?
वेपर्स आणतो की पप्प्याच्यातनं 30 रुपयाचं.
मला वाटलं तू आणणार आहेस म्हणली ना एवढं एवढं.
नाही मी तू मग तुझ्या विश्वासावर म्हटले बघूया. आता म्हणलं मी घरला जावं फोन करावं चेतनला विचारूया.
हा हा.
पुढा नाही घ्या आणणार आम्ही, निम्मा आणणार आहे त्यातलं.
मग निम्मं केवढं?
हा पावशेर.
पावशेर पुरेल का सगळ्याच परसाद?
ए नाही पुरत. ए जाऊ तिकडे.
हा होय का?
काय केलं बघ. काय नाही.
पावशेर पुरेल का परसाद?
नाही.
मग किती लागणार परसाद?
1 किलो.
सगळ्याच नाही?
हम्म.
तू येणार का आरतीला?
हो, येणार की, तुमचा वार आहे ना.
पण तुम्ही वाटता का परसाद कुणाला?
वाटतो की.
कुणाला?
सगळ्या माणसांना.
तांदूळ करा तिथं
मग आम्ही काय वाटू आज?
वाट सोनं
तुम्ही वाटा काय घरी? <laughs>
सांग की.
गपच ये बाबा तिकडे
सोनं सोनं.
सोनं वाटू?
तांदूळ कर.
हम्म.
एवढं श्रीमंत आहे आम्ही.
नाही तर खायला वाट.
होय?
हम्म?
हे
काय तू भात करून खा, तुझं कालवण करून खा. मी आरतीला जाणार आहे बघ.
तिकडं बदल ऐक की,
चिराण चिराण
हम्म.
सोनं वाटू.
हम्म.
हे तू आरतीला येणार ना आज?
हो, नक्की येणार. आज तुमचा वार आहे.
तुला कसं माहीत आमचा आरतीचा वार आहे?
मला राहुल दादांनी सांगितले.
राहुल दादांनी सांगितलंय.
हम्म.
शाळेला कितवीला आहेस?
दुसरी.
आणि दुसरीला कुठं?
मग जिल्हा परिषद
मी आणू का प्रसाद?
आता ती बसली ती पोरगी.
मोठ्यानं बोल की जरा, आवाजच ये ना. मी आणू प्रसाद?
पप्प्याच्यात जा, पप्प्याच्यात.
कुठाच्यात जाऊ?
पप्प्याच्यात.
मोठ्यानं बोल की, ऐकू ना काय.
पप्प्याच्यात रे. जरा गप बसत जा.
1 किलो आणू का?
कशाला पैसे आहेत का तुझ्याकडे किलोभर आणायला?
हा.
पैसे आहेत ते?
हाय ती घे.
10,000 आहेत का?
मग किती, 2 किलो आणू?
प्रसाद किती एवढं एवढं द्यायचं काय? ढीग बस, चार पाच जणांचा प्रसाद असतोय रे.
मग जास्त दिला म्हणून काय होतंय?
मोठं मोठं बोलते ते, आणजा किलो पैसे असले तर.
आणू का? काय राव परसादा कुठला तो वरचा?
तिथं बघा हात घालते ती. तर बसू दे हात घालते.
अरे तू का नाच
किरकिर ऐकत बसायचं.
तू का नाचायलेस एवढे? हा हा चेकाळी.